श्री सद्गुरू पुरुषोत्तम स्वामी उर्फ भास्कर नारायण सावंत हे म्हणतात, चंद्राला 16 कला आहेत, पण मनुष्य मात्राला 17 कला आहेत. त्या अशा: आईच्या गर्भात फिरतो तो मत्स्य अवतार, जन्मल्यावर उपडीवरून पोटाने चालतो तो कच्छ अवतार, 6 महिन्याने उभा राहून तोल सावरतो तो वराह अवतार, पुढे चालायला लागल्यावर दात येते वेळी चावतो ओरबाडतो तो नृसिंह अवतार, पुढे माता पित्यांच्या खांद्यावर चढतो, डोक्यावर पाय ठेवतो तो वामन अवतार, त्याच्याही पुढे चांगला चालू लागल्यावर खेळता खेळता माता पित्याला वाटेल तसा मारतो, लाथा मारतो तो परशुराम अवतार. पुढे 8 ते 15 या कालात अतिप्रामाणिक एकवचनी तो राम अवतार. 16 ते 32 या कालात स्त्री अभिलाषी व सर्व प्रकारच्या खोड्या करणे, खेळ खेळणे तो 8वा कृष्ण अवतार. त्याही पुढे सुना वगैरे आल्यावर शहाणपणा कमी करून गप्प बसावे लागते, बोध होतो तो बौद्ध अवतार. शेवटी हाती काठी येते, वात पित्त कफ वाढतो, रक्त कमी होते, शरीर कमजोर होते, मग राग येणे, कलह करणे स्वाभाविक असते, तो कलंकी अवतार. असे 10 अवतार अधिक 4 देह, सूक्ष्म लिंग कारण व स्थूल हे 4, जन्म मरण हे 2 मिळून 16 आणि सद्गुरु कृपेने हट्ट योगाच्या साह्याने समाधी लावणे ही 17वी कला चंद्रापेक्षा मानवाला जास्त आहे. ज्ञानेश्वरीत ज्ञानेश्वरांनी या 17व्या कलेचे फारच चांगले विश्लेषण केले आहे. हरिओम तत्सत.